विशाल, अरे विशाल, अरे दाखव हे. तर बघा मंडळी, जो आता 2 नंबरचा काढला आज, त्याच्यामध्ये इतकं सारं मध आहे. आम्ही बाटली घेतली रेल नीरची, तुम्हाला बघूया.
हम्म.
बघा, फक्त एका पोळ्यामध्ये एवढं भेटलंय. विशाल, अजून एक भेटलंय.
हम्म. नाही, मी नाही काढत आता.
म्हणजे अरे माझं आहे.
नाही तुझं, अरे बाप, मी नाही काढत आता.
अरे ते माझं आहे भाऊ.
हो, माझा आहे आता.
तर बघा एवढं आहे. आता विशालला खूप मान आलाय.
हा, हॅलो.
आता मी दुसरं पण बघितलंय.
बोला.
मागच्या वेळेला इथेच काढलेलं आणि तोच तिथे बसलाय. इथे भरत भाऊ आणि मी काढलेलं, इथे पहिल्यांदाच काढलेलं माजरीमध्ये. आता ते थोडंसं पुढे मी तुम्हाला दाखवतो, अगदी जवळच आहे. विशाल भाऊला GFचा फोन आलाय, बघा कसं चाललाय तिकडे. आता मी तुम्हाला दाखवतो बघा. आता जस्ट रिसेंटली आम्ही काढलं आणि परत रस्त्याला इथे 3 नंबरचा पोळा आम्हाला आज पुन्हा भेटला. आता हे झाड इतकं काटेरी ना की काटे कपड्यातून निघत नाही, तरी पण प्रयत्न करतो मी दाखवायचा. तर बघा इथे बसलेले कसं त्यांची हालचाल चालू आहे. तर इथे कॅमेऱ्यामध्ये नीट नाही, बघा दिसतं. हे आजचं तिसरं आहे, पण आता वेळ नाही आम्हाला, मी जातो. तर आम्ही आता निघतो घराकडे. आज खूपच उशीर झाला आहे आम्हाला, नाईट आहे. ही आमची गाडी इथे लावली आहे. तर मंडळी, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण ठेवून ठेवा. आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ टाकत राहतो. विशाल चल, आता नाही काढायचं, जाऊ दे. तर हा विशाल बघा कसा बोलतोय आणि मध मला द्यायचं नाही बोलतोय.
चला. नाही, आता मी भेटणार नाही.
म्हणजे एवढं एका दिवसात कलेक्ट करून देखील मला देत नाही आहे.
हम्म.
चल अजून 5 मिनिटात मी दुसरा शोधतो.
म्हटलं मी डुबीन म्हणजे
बघा ही गाडी आली.
माझ्यासोबत दुसरा बोल ना.
आणि एकदा भरतनी आणि मी काढलेला, हे बघा तो इथे होता, त्याचा हा पोळा मी इथे ठेवलेला, माशा होत्या त्याला, आणि इथून काढला होता मी. बस त्याच्याच बाजूला हा आहे नवीन, तो पण आम्ही एका एका दोन दिवसात काढून घेऊ. तर मंडळी आता आम्ही घराकडे जातो.